अरे तुमचं आमचं नातं काय? मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण.
अरे कोण म्हणतं देत नाही?
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
सकल मराठा समाज अकोले तालुक्याच्या वतीने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू केलेल्या उपोषणास जाहीर पाठिंबा देण्यात आला. आज सोमवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी अकोले तहसील येथे सकल मराठा समाज अकोले तालुक्याच्या वतीने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी निवेदन देण्यात आले. आज अहिल्यानगर जिल्हा बंद आंदोलन असतानाही अकोले तालुक्यातील व्यापारी, शेतकरी, कष्टकरी यांचे हित लक्षात घेऊन तालुका बंद न करता निवेदन देण्यात आले. यावेळी मागण्या मान्य न झाल्यास अतिशय तीव्र स्वरूपाचे आंदोलन राज्यभर करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला. यावेळी अकोले तालुका व्यापारी असोसिएशन व सकल मराठा समाज अकोले तालुक्यातले सर्व पक्षीय कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
अंतरवाली सराटी येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या 6 दिवसापासून उपोषणाला आहेत आणि त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. त्या अनुषंगाने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं व ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवावी या प्रमुख मागणीसह ह्या उपोषणाला अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर आज जिल्हा बंदची हाक असताना सुद्धा अकोले तालुक्यातल्या व्यापारी, कष्टकरी व शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही तालुका बंद न करता सर्वजण समजदारपणे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. खरं तर मराठा आरक्षणाची मागणी आमची जुनी मागणी आहे. त्या मागणीला वारंवार सरकारने अनुकूलता दर्शवून सुद्धा कदाचित अधिसूचनेला केराची टोपली दाखवली काय अशी शंका निर्माण होते आणि म्हणून जी काही सगळे सोयरीची अधिसूचना या सरकारने काढली होती त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. हैदराबाद गॅजेट असेल, त्याचबरोबर बॉम्बे गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, या गॅजेटमध्ये मराठा आणि कुणबी एक असण्याचा जे काही उल्लेख आहे ते लागू करण्यात यावे ही आमची प्रमुख दुसरी मागणी आहे. त्याचबरोबर खरं तर मराठा समाजातल्या अनेक कार्यकर्त्यांवर कारण नसताना जे गुन्हे दाखल झालेत त्या आंदोलकांवर गुन्हे सरसकट मागे घ्यावेत ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि म्हणून मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर या प्रमुख मागण्यांसहित निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. माझी राज्य सरकारला नम्र विनंती आहे की या राज्यातल्या मराठा समाजाच्या भावना अतिशय तीव्र आहेत, त्याची आपण तातडीने दखल घेतली नाही तर जो काही उद्रेक होईल त्यातला राज्य शासन जबाबदार राहील आणि हा असंतोष थांबवण्याची नैतिक जबाबदारी राज्य शासनाची आहे. त्यामुळे आमच्या मागण्यांवर तातडीने निर्णय व्हावा हीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सकल अकोले तालुका मराठा समाजाच्या वतीनं आंतरवाली या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी काही 6 दिवसापासून उपोषण चालू आहेत. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालवते आहेत आणि सरकार मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. म्हणून महाराष्ट्रातील तमाम मराठी समाजामध्ये प्रचंड रोष, आक्रोश निर्माण झालेला आहे. हे सरकार जाणीवपूर्वक मराठ्यांना
पाटोळे
आरक्षण देण्यापासून दूर ठेवण्यामध्ये काही लोकांचं ऐकून हा डाव हे सरकार खेळतंय. परंतु आत्ताच आमचे मित्र डॉक्टर कर्डले साहेबांनी जे सांगितलं का जर तुम्ही हा अंत बघत राहिला तर हा मराठी समाज तुम्हाला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही आणि तातडीनं जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित झालं पाहिजे, सोडवलं पाहिजे, त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. जो काही सगळे सोयऱ्यांचा जो काही अध्यादेश मुख्यमंत्र्यांनी काढलाय त्याची तातडीनं अंमलबजावणी केली पाहिजे. आणि म्हणून मराठा अकोला तालुका मराठा सकल समाजाच्या वतीनं या सरकारचा मी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी थांबतो.
पासून मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भामध्ये प्रचंड तीव्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षभरामध्ये झाली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही काही नवी मागणी नाही, परंतु गेल्या 2.5 वर्षापासून सातत्याने महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राचे जे सरकारचे मधले जे मुख्य नेते आहेत यांनी मराठा समाजाला फसवण्याचं काम गेल्या 2.5 वर्षापासून सुरू आहेत आणि जवळपास सहाव्यांदा मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी प्राणांतिक उपोषणाला बसलेले आहेत. वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं देऊन त्यांचं उपोषण थांबवणे आणि मराठा समाजाची एक प्रकारची कुचेष्टा करणे अशा प्रकारचा क्रूर डाव महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार खेळत आहेत. आता सुद्धा आंतरवलीमध्ये लाखो मराठे त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी अत्यंत रास्त आहे. मराठा समाज हा कायम मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला आहे. मोठ्या भावाने कधी लहान भावाच्या ताटातलं स्वतःकडे मागितलं नाही, परंतु आज मात्र मराठा समाजाच्या या पिढीची अवस्था अत्यंत खराब आहे. मराठा मुलांची लग्न जमत नाहीत, मराठा मुलांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळत नाहीत. आरक्षणाच्या प्रश्नामुळे मराठा समाजामध्ये प्रचंड मोठा असंतोष या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि म्हणून आता जी परिस्थिती आहे, जर ह्या वेळेस जर आरक्षण मिळालं नाही तर ते पुन्हा कधीही मिळणार नाही, अशा प्रकारची मानसिकता तमाम महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्या मुलांच्या डोक्यामध्ये शिरलेल्या आहेत. त्यामुळे या महाराष्ट्रातल्या सरकारला या निमित्ताने एवढाच इशारा देतो की जर मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला तुम्ही जर यश मिळवून दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रातील जनता तुम्हाला पायाखाली घातल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी तुम्हाला सूचना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
संदर्भात मनोजदादा जरांगे यांनी जे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, या आमरण उपोषणाकडे लक्ष देण्याऐवजी आमरण उपोषणाला पर्यायी उपोषण सुरू करून या सत्ताधारी मंडळींनी जे काही सुरू केलेलं आहे मराठा आरक्षणामध्ये दिरंगाई करणं, म्हणून दादा विटीस धरणं, दुटप्पी भूमिकेमध्ये मराठा आरक्षण निवडणुकीपर्यंत कुठंतरी हा प्रश्न लांबवत ठेवायचा आणि ऐनवेळेस ते निवडणूक लागली, आचारसंहिता लागली म्हणायचं. पण या मनोज दादा जरांगे यांना आपल्या सर्वांना जाहीर पाठिंबा आहे आणि सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घेऊन मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे ही भूमिका आपल्या सर्वांची मराठा समाजाची आहे आणि ते लवकरात लवकर मुख्य त्या अधिसूचना काढावी, सोडवणूक करावी अशी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती आहे.
आपण बघताय का आंतरवाली सराटीमध्ये जे क्रांतिकारी असं आंदोलन या ठिकाणी चालू, मी तर म्हणेल का भगवान परमात्म्यांनी मराठ्यांसाठी जो आविष्कार जन्माला घातलाय ते आदरणीय मनोजदादा जरांगे 350 ते 400 दिवसापासून अनेक आंदोलनं ते करताय, मराठ्यांसाठी लढताय, आरक्षणासाठी लढताय. निश्चितच सरकार कुठेतरी फसवेगिरीचं काम करतंय. एखादा कागद हातात देणं, त्यातनं ती मागणी पुढे जाऊन परत ते बदलणं, अशा अनेक प्रकार झाले. परंतु आता ही जी आपण लढाई खेळतो ही शेवटची लढाई आरक्षणासाठी. आज जे जिल्हा बंद आहे, अहिल्यानगर आपला जो जिल्हा आहे तो आज बंद आहे, परंतु आम्ही अकोले तालुक्याच्या वतीने हा तालुका बंद न ठेवता कामकाज सर्व चालू राहील, परंतु सर्वांची खतखत, सर्वांच्या भावना, सकल मराठी समाजाचे जे सर्व मंडळी आहे त्यांच्या मनामध्ये नक्कीच आहे. या सरकारचा आम्ही या आजच्या दिवशी निषेध व्यक्त करतो आणि नक्कीच आम्हाला असं वाटतं कुठेतरी थांबला तो संपेल, म्हणून अकोले तालुका थांबून न देता कामकाज चालू राहून आम्ही ते पुढे निषेध त्याचा नोंदवणार 100% आणि या आरक्षणाला आम्ही निश्चितच आदरणीय मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा देतो. आणि सरकारने जर ही मागणी शेवटची मान्य केली नाही तर तीव्र असं आंदोलन यापुढे अकोले तालुक्यातून आणि सर्व जिल्ह्यातून यापुढे महाराष्ट्र राज्यातून होईल. धन्यवाद.
अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं हे निवेदन देताना मी या सरकारला एवढंच आवाहन करील की आपण अनेक धडपडी करून एक मुख्यमंत्री आणि दोन अर्धाले उपमुख्यमंत्री असे आपण सत्तेवर आहात. गेली 2.5 वर्ष मराठा समाजाच्या बाबतीत आपण बोलतो काय आणि वागतो काय, मेहरबानी करून आपण जी वैधानिक जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडावी, अन्यथा आपली लायकी समाजाला दिसेल, एवढीच मी त्यांना विनंती करतो, आवाहनही करतो. आणि त्यांनी या कार्यामध्ये ज्याप्रमाणे आपण बोललोय त्याप्रमाणे त्याची कार्यसिद्धी करून दाखवावी आणि या मराठा आंदोलनाचा तिढा सोडवावा ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.